हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींना हो का आताच मशीन काम चालू होतं माझं, हुकं बसावली, गिरायकाला वाट लावलं जम्पर शिवायचं. आता तीन वाजत आल्यात, अजून जेवण नाही केलंय काय, आता जेवायचंय. काल बारा वाजता जेवण केलं होतं मी काल, आता जेवण कराय बसणार आहे. अपूर्वाने केला स्वयंपाक, पिऊ गेली बरं का ह्याला कॉलेजला, ती काय आली नाही अजून. रोका बटाट्याचं कालवण केलंय, अपूर्वा आली जेवण घेऊन. आज रविवार सुट्टी पुरींला. बघा मस्त असं बटाट्याचं कालवण केलंय, बाजरीची भाकर. चला जेवायला भावा बहिणींनो, जेवायचंय आता. सकाळी रात्री काय जेवली नाही मी रात्री, आता भांडणाच्या टेन्शनमुळं. आणि सकाळी आहे ना रात्रीचं, रात्री पोहे केले होतं.
रात्री आहे ना एवढंच पोहे खाल्ले, एवढेच पोहे खाल्ले.
आ असं ना,
कोणी?
शिवण्याने एवढंच रात्री पोहे खाल्लं होतं. आणि रात्री मग जेवणच नाही केलं, पोहे केलं होतं रात्री. मग सकाळी बारा म्हणजे अकरा बारा वाजता अपूर्वाने मग ती पोहे मला गरम करून दिलं रात्रीचं. मग ती पोहे मी खाल्लं आणि मग त्याच्यावर जम्पर शिवल्यात. आणि आता जेवण करते, तर सगळ्यांनी जेवायला या. पिऊला फोन नाही केला अजून, करायचा आहे. तर चला जेवायला भाऊ बहिणींना. हो का बटाट्याचं कालवण आहे मस्तपैकी.
गरम आहे पोळण तोंडाला.
हा नाही पोळू देणार मी, फॅन खाली बसली आहे.
गरम आहे म्हणलं.
वा वा वा, सुगरणी आहे त्या लीकी सुगरणी, लिकींच्या हातचं खायला बी नशीब लागतं भावा बहिणींना.
खरंच झालंय का चांगलं?
एक नंबर आहे. काय आता काला चुरती
मी पण आणते जेवायला.
माझा काला बघून
मला तर तोंडालाच पाणी सुटत.
तोंडाला पाणी सुटायला लागलं पोरींच्या काला बघून माझा. तर जेवायचं चला सगळ्यांनी. हो का बटाट्याचं कालवण आहे. अपूर्वा कालवण जास्त आण, रसा आण, रसा बी आण. हे काय चुरती भाकर भावा बहिणीला. नका दाखवते तुम्हाला. गरगाटी भाजीच करायची होती बरं का, पण ते काय झालं, केली नाही गरगाटी भाजी. जाके तुला नाही जेवायचं वय पळकी,
जेवायची.
माझी तर मान दुखायला लागली बरं का. हा पूर्वान केल्या भाकरी हो का,
मला पण येते चपाती.
चला जेवाय भाऊ बहिणींनो. बघा बटाटा. हम्म
तिला रस्सा लागत होता.
दे ना. हा पूर्वाना तर तिथूनच चुरून आणले बघा भाकरी बघा. शिवन्या, शिवन्याला का नाही दिली जेवायला?
हं?
बस बस खातो. आणि चट लागले. हम्म गेली बघा लाईट.
चल ना जेवाय.
थांब. एकच उदाहरण करायचे. एक उदाहरण केलं की आले जेवायला.
कायला चुरून खाते आता.
गार झालं बाई का?
हं?
गार झालं.
मग
कस काय?
चुरला काल आम्ही.
बसते इथंच.
काला चोरून खायला आवडतं मला. हं. तीन वाजल्या भाऊ बहिणीनं जेवाय. असंच होतं मला. काल्यावर बसली बहिणी बहिणी. हा चला भाऊ बहिणीनं, झालं जेवण, चाललंय चाललंय, झालं नाही.
करते जेवण.
बाय.
बाय.
हम्म. खातो काला बाजरीच्या भाकरीचा. आमचा आवडता आहे बटाट्याचं कालवण, वांग्याचं कालवण. हम्म. आम्ही पोटभर भाकर ह्याच्याबरोबरच खातो, बटाट्याबरोबर. हा.